आवाज येतोय? येस, आवाज क्लिअर येत असेल. आवाज येत नाही असं म्हणतायत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत आहे का आता? ठीक. आवाज क्लिअर येत आहे? येस, आवाज क्लिअर येत असेल. आवाज येत नाही असं म्हणताय. चला विद्यार्थी मित्रांनो, ओके, आवाज येतोय, thank you. चला, बरेच विद्यार्थी आवाज येतोय म्हणतायत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न भाग क्रमांक 2 आपण पाहणार आहोत. वेळ न घालवता जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 आहे, 15030 या संख्येतील 5 आणि 3च्या स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे आपल्याला. एक मिनिट. चला विद्यार्थी मित्रांनो, 5 आणि 3 या 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती असं विचारलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंटमध्ये टाईप केलेलं आहे, सर आवाज येत आहे. ओके, thank you बेटा. चला आता प्रश्नाकडे लक्ष द्या आणि उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा, नसेल तर मी लगेच या प्रश्नाचं उत्तर स्पष्टीकरणासह सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 15030 या संख्येमध्ये ही 15030, एक मिनिट, चला 15030 ही संख्या आहे. या संख्येमध्ये 5 आणि 3 हा अंक कुठे आहे पहा. 3 हा अंक दशक स्थानी आहे, म्हणजे 3 या अंकाची स्थानिक किंमत 30 आहे आणि 5 हा अंक हजार स्थानी आहे, म्हणजे 5 या हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत 5000 आहे. 5 आणि 3 या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक विचारलेला आहे आपल्याला आणि म्हणून फरक काय असणार आहे? 5000 वजा 30. 5000मधून 30 आपल्याला वजा करायचे आहेत. शून्यामधून शून्य गेले शून्य, शून्यामधून 3 जात नाही, आपल्याला नेहमीच माहीत आहे. शेजाऱ्याकडनं घ्यायचं आहे, शेजाऱ्याकडनं घेतले, इथे 4 राहिले, इथं 10 झाले, इथं 9 राहिले, इथे 10 झाले, 10मधून 3 गेले 7 राहिले, 9मधनं काहीच नाही खाली म्हणजे 9 आणि 4, 4970. अगदी बरोबर. 15030 या संख्येतील 5 आणि 3च्या स्थानिक किमतीमधील फरक 4970. पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे का? नाही. पर्याय क्रमांक बी मध्ये आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये नाही किंवा पर्याय क्रमांक इथे कॉमा दिलेला नाही मुद्दा म्हणून आपण द्यायचा आहे. 30746 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वाधिक? यापूर्वी पण अशा पद्धतीचा प्रश्न झालेला होता. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. चेंज केलं तरी असंच व्हायला, चेंज केलं तरी 3 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? थोडंसं खाली घेतो. 3 या अंकाची स्थानिक किंमत आहे 30,000. ओके, आणि म्हणून कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य स्थानीय <clears throat> चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता पुढचा प्रश्न आहे 17,532 या दोन्ही संख्यातील 7 या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती आहे? पहा, या दोन वेगवेगळ्या संख्या दिलेल्या आहेत आणि या दोन संख्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक आपल्याला विचारलेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण 98 या संख्येमध्ये 7 या अंकाची स्थानिक किंमत आहे 700. ओके, आणि 17,532 या संख्येमध्ये 7 या अंकाची स्थानिक किंमत आहे 7000. ओके, 7000 मधून 700 वजा करा. 7000 मधून 700 वजा केले किती राहिले? 6300. पर्याय क्रमांक सी. इथं वजाबाकी करून दाखवतोय मी. 7000 वजा 700, सोपी पद्धत. 0 0 10 म्हणून 7 गेले 3 6, 6300 हा पर्याय अगदी बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, काय करू आता, काय पर्याय नाही. ओके, चालेल. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. विद्यार्थी मित्रांनो, इथं अक्षरात संख्या दिलेली आहे 37,13,000. आता आपल्याला लिहावं लागणार आहे इथं अंकामध्ये 37,13,000, कितीशे माहीत नाही आणि म्हणून 37,13,000 ही संख्या आपण अंकात दिलेली आहे. या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक. 3 हा अंक कुठे आहे हो? पहा, या ठिकाणी हजार स्थानी, म्हणजे या 3ची स्थानिक किंमत 3000 आहे आणि या 3ची स्थानिक एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, म्हणजे या दशलक्षच्या 3 स्थान त्या स्थानाची किंमत आहे 30 लक्ष. ओके, 30 लक्ष या 3ची स्थानिक किंमत आणि म्हणून आपल्याला यांचा फरक विचारलेला आहे, म्हणून 30 लक्ष मधून 3000 वजा केले, करा वजाबाकी, 0 0 मधून 0 गेले, 0 मधून 0 गेले 0, 0 मधून 3 जात नाही, 10 झाले, 10 मधून 3 गेले 7, इथे राहिले 9, इथे राहिले 9 आणि इथे राहिले 2. म्हणजेच काय हो, 29,97,000. 29,97,000 कुठे आहे ते आपल्याला पाहावं लागणार. 29,97,000 कुठे आहे हो? एकक, दशक, शतक, हजार, इथे कॉमा देत चला म्हणजे आपल्याला संख्या लक्षात येईल. 29,097,000 इथे आहे, इथे 29,30,000 आहे, इथे 29,99,700 आहे, इथे 29,37,000 आहे. आपल्याला उत्तर काय पाहिजे? 29,97,000. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आज नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं मागे पुढे होत आहे, परंतु आपण उद्यापासून थोडंसं वेगळ्या पद्धतीने क्लास घेऊया. नेटवर्कचा तुम्हाला कुठलाच इश्यू येणार नाही. चला पुढचा प्रश्न पाहूया. 53,895 या संख्येतील 3च्या स्थानिक व दर्शनिक किमतीचा गुणाकार किती? पहा, आतापर्यंत आता बेरीज, फरक असं विचारलं होतं, आता गुणाकार विचारलेला आहे. पर्याय 1 90,000, बी 9,000, सी 9 आणि डी 900. योग्य उत्तर निवडायचे. आपल्याला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा, नसेल तर मी त्या प्रश्नाचं उत्तर स्पष्टीकरणासह सांगणार आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा अगोदर. 53,895 या संख्येतील 3च्या स्थानिक व दर्शनी किमतीचा गुणाकार. 3 कुठे आहे पहा, इथे लिहितोय मी 53,895. ओके, 53,895 या संख्येमध्ये 3चा दर्शनी किंमत किती आहे हो? 3ची दर्शनी किंमत 3च असते. ओके, आणि स्थानिक किंमत एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे 3ची स्थानिक किंमत 3000 आहे. म्हणजे यांचा काय विचारलेला आहे आपल्याला? गुणाकार विचारलेला आहे. 3 आणि 3 या दोन अंकांच्या संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार 3 त्रिक 9 आणि पुढे 0, म्हणजेच काय 9000. दर्शनी आणि स्थानिक किंमत 3ची आणि त्यांचा गुणाकार, तर गुणाकार किती येतो? 9000. पर्याय क्रमांक 1 मध्ये 90,000 आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये 9000 आहे, म्हणजे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक सी आपल्याला येत नाही किंवा डी नाही. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी आणखीन एकच प्रश्न घेऊया, <clears throat> उद्यापासून वेगळ्या पद्धतीने क्लास घेऊया. चला पर्याय क्रमांक <clears throat> प्रश्न क्रमांक पुढचा 13 लाख, वेगळ्या पद्धतीचा प्रश्न, 5300 या संख्येतील डाव्या बाजूच्या 3 या चला, छान प्रश्न आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर. या संख्येतील डाव्या बाजूच्या, म्हणजे डाव्या बाजू कुठली हो, आपल्या हाताची डावी बाजू आणि उजव्या बाजूचं 3 या अंकांच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, डाव्या बाजूच्या 3 या अंकाची स्थानिक किंमत उजव्या बाजूच्या 3च्या, म्हणजे उजव्या बाजूच्या 3 हा शतक स्थानी आहे, म्हणजे या अंकाची स्थानिक किंमत 300 आणि या अंकाची स्थानिक किंमत, डाव्या बाजूचा अंक कुठे आहे, एकक दशक शतक हजार दशक लक्ष, म्हणजे या अंकाची स्थानिक किंमत आहे 3 लक्ष. किती पट आहे असं विचारलेलं आहे. ओके, तेव्हा आपण अगदी सोपी पद्धत सांगतो मित्रांनो. काय करायचंय, 3 लाखाला 300ने भागा. ओके, थोडंसं अलीकडे घेतो. 3 लाख ला 300ने भागा, किती पट आहे ते येईल. हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, म्हणजेच एकक दशक शतक हजार, 3000 पट. एक मिनिट, हे 2 शून्य कटले, 30 त्रिक 30 धाय 300, 3 1 3, एक मिनिट कुठेतरी आपलं चुकतंय, 13,05,300. ओके, मला वाटते पर्याय इथे चुकीचं दिला असेल किंवा पर्याय दिला नाही, मागचेच पर्याय राहिलेले आहेत. ठीक आहे, पहा विद्यार्थी मित्रांनो, 3 लाख आणि या 3ची स्थानिक किंमत 300, म्हणजे हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, 3 ने 3 भागा 3 1 3, 3 0 0, 3 0 0, 3 0 0, 1000 पट. इथं पर्याय दिलेला नाही, हा पर्याय चुकून राहिलेले आहेत मित्रांनो. 1000 पट आहे. किती लक्षात ठेवा, पर्याय जरी इथे नसला तरी तिन्ही अंकाची स्थानिक किंमत उजव्या बाजूच्या तिन्ही अंकाच्या स्थानिक किमतीच्या 1000 पट आहे. लक्षात ठेवा, 1000 पट हे उत्तर आहे, लक्षात ठेवा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. कमाल 5, परत पर्याय इथं तेच राहिलेले आहेत चुकून. ओके विद्यार्थी मित्रांनो, हे पर्याय असू द्या. चला, कमाल 5 अंकी समसंख्या अदलाबदल करून मिळणारी संख्या यांच्यातील फरक किती? पहा, छान प्रश्न आहे, प्रश्न महत्वाचा आहे, थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे.
काय 5 अंकी समसंख्या 99,998 ही कमाल 5 अंकी समसंख्या आणि त्या संख्येतील एकक व हजार स्थानातील अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या. पहा, या संख्येतील एकक आणि हजार, एकक स्थानी कोणता अंक आहे? 8 आहे आणि हजार स्थानी 9 आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? अंकांची अदलाबदल केली म्हणजे इथं काय करायचं आहे? 9, बाकीचे जशास तसे अंक घ्यायचे. याच्यातील फरक विचारलेला आहे. अंकांची हा एकक आणि हजार स्थानी असलेल्या अंकांची जर अदलाबदल केली तर मिळणारी संख्या 8999 आणि यातील फरक विचारलेला आहे, म्हणून 8मधून 1 9 जात नाही, 18मधून 9 गेले 9 राहिले, त्यानंतर इथे राहिले 8, 8मधून 9 जात नाही म्हणून इकडचे 9, त्यानंतर इथे राहिले 8, 18मधून 9 गेले 9, त्यानंतर इथे राहिले 8, 18मधून 8मधून 8 गेले 0 आणि 9ला 9, म्हणजे 90,999. याच्यातील फरक किती आहे इथं पर्यायामध्ये दिलेला नाही. ओके, लक्षात ठेवा, इथं पर्याय, हे पर्याय मागचे जुनेच आहेत, फक्त लक्षात ठेवा 90,999 हा पर्याय अगदी, हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आज थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे क्लास घेण्यासाठी थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे, परंतु हरकत नाही, तुम्ही याच लिंकवरून पुन्हा क्लास करा जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.